आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणार हा उत्सव आणि म्हणून या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सहभागी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे, कारण मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे आणि म्हणून ती प्रत्येक नागरिकांनी पार पाडली पाहिजे.
अरे तो असा करणार का? अरे पण काय यार, माझी फ्रेमला तू असं करतोय यार. अरे तो इथे गेला त्या साईडला, लेफ्टला ओपन आहे पूर्ण, पूर्ण ओपन आहे.
आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील झालं पाहिजे. अशी
अरे कोण आहे यार,
या राज्यातला मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रत्येकाने मतदान करावं आणि लोकशाही समृद्ध आणि सबल करावी अशा प्रकारची विनंती करतो.
ए भाई, वर कर कॅमेरा, वर कर. ते बघ आता नाही यार, बघ.
खरं म्हणजे
अरे किसका है हँडल यार?
गेल्या 5 वर्षाचा कारभार या Maharashtra तल्या जनतेने पाहिला.
ए शांत राहा रे.
2019ला मतदान झालं आणि त्यावेळेस जे काही Maharashtra तल्या जनतेच्या अपेक्षेच्या विरुद्ध झालं सरकार, चुकीच्या पद्धतीने सरकार तयार झालं.
ये ना, वळवळू नको, ये नाही.
ही जनता 2019चं ही घटना विसरलेली नाही आणि त्यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये या राज्याची कोणी दशा केली आणि या राज्याला विकासाची दिशा कोणी दाखवली हे लोकांना माहीत आहे.
सत्या भाऊ हा बस.
आणि
ए कपिल, अरे भाऊ शांत राहा रे.
या राज्याचा केलेला विकास, या राज्यामध्ये केलेल्या कल्याणकारी
अरे शांत राहा ना यार.
या योजना ज्या आहेत आणि विकास हा लोकांना माहीत आहे.
ए एनआयने त्रास दिला यार, खाली घे ना यार. बाय बाय मत कर तू, ऐसे करके ऊपर मत कर.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी अनेक योजना डिटेलमध्ये जात नाही, परंतु अनेक योजना या सर्वसामान्य लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या कामगारांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी आम्ही केल्या.
ये ना, बूम नीचे कर, दबाव का नहीं तो नीचे कर. हा. बूम नीचे कर. हाँ, बूम नीचे कर. नहीं नहीं होगा, ये बीच में पीटीआई का.
आणि नक्कीच आम्हाला समाधान गेल्या 5 वर्षामध्ये
मेरा पूरा आपका कैमरा जा रहा है फ्रेम में. पीटीआई का बूम बीच में आ रहा है.
या राज्याला पुढे नेण्यासाठी, या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी, या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या Maharashtra ला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही mahayuti ने प्रयत्न केलेला आहे.
कशाला हलवतात? अरे यार, अरे मित्रा, तुझी LCD लागली. अरे बाबा, तुझी
आणि मला वाटतं.